मित्रांनो नमस्कार. आज तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस, roj ek navin vishay मी सचिनभाऊ कदम आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे कुत्र्याची किंमत बदलते आपली का नाही. आता ह्या विषयावरनं आज सुद्धा तुम्ही कन्फ्युजन व्हाल. तत्पूर्वी मी सांगतो मित्रांनो, काल जो मी विषय घेतला होता सांगली शहर पोलीस स्टेशनच्या बाहेरच्या गाड्यांचा, तो विषय माझा आयुक्त साहेबांच्यापर्यंत पोहोचला आणि सांगली महापालिकेच्या आयुक्त साहेबांनी ओके म्हणून त्यांनी आपल्याला रिप्लाय दिलेला आहे. त्याबद्दल मी आयुक्त साहेबांचा पहिल्यांदा धन्यवाद मानतो. मित्रांनो, आजचा जो विषय आहे या विषयामध्ये कुत्र्याची किंमत बदलते आपली का नाही, म्हणजे बघा, कुत्रं स्वान, आपण विचार करूया, गावामध्ये फिरणारी हर क्वालिटीची कुत्रे असतात. मग पाळीव कुत्री म्हणतो आपण, गावठी कुत्री म्हणतो आपण, मग त्याच्यामध्ये आणि वेगवेगळ्या जाती आहेत. पण आपण जर विचार केला, साध्या गावठी कुत्र्याचा आपण विचार करू. समजा ते कुत्रं गावठीच आहे आणि त्या गावठी कुत्र्याच्या एखाद्या पिल्लूला एखाद्या खासदारानं सांभाळलं, तर त्या खासदारानं सांभाळलेल्या कुत्र्याची एवढी व्हॅल्यू वाढलेली असते की लोक म्हणतात, हे बाबा हे खासदार साहेबांचं कुत्रं आहे, हे बाबा हे मंत्र्याचं कुत्रं आहे. त्या कुत्र्याची सुद्धा कोण असं दगड सुद्धा मारू शकत नाही. पण त्याच कुत्र्याची बाकीची वंशावळ जे गल्लीबोळातून फिरत असते ना, त्याला दगड घेऊन मारतात लोक, त्याला मारतात, कसंही करतात, त्याचा हाल करतात, त्याला अन्न मिळत नाही वगैरे ही परिस्थिती. पण त्यांच्याच एका वंशाळीतलं एखादे पिल्लू हे खासदार, आमदार, मंत्री, डॉक्टर, वकील, इंजिनियर ह्या लॉर्ड लोकांच्या जर घरामध्ये गेलो तर त्याची लायकी बदलते. मित्रांनो बघा, ते कुत्रं, आता परवाच एक मला किस्सा समजला की एक कुत्रं आजारी होतं आणि त्या कुत्र्याला घेऊन शासकीय फोर व्हीलर दोन गाड्या दवाखान्यात आल्या होत्या. एक गाडी त्या कुत्र्यासाठी आणि एक गाडी त्या कुत्र्याबरोबर शासकीय कर्मचारी. का तर साहेबाचं कुत्रं होतं आणि त्याला आणलं होतं दवाखान्यात. म्हणजे त्याची लायकी वाढली, त्याची किंमत वाढली, कारण त्याचा सहवास वाढ बदलला. बघा, गावातलं गल्लीतलं फिरणारं कुत्रं हे कुणाच्याही सहवासात राहिलं नाही म्हणून त्याची व्हॅल्यू राहिली नाही. मग त्यातलंच एक पिल्लू जर एखाद्या मंत्र्या संत्र्याच्या घरात गेलं किंवा उच्चवर्गीय लोकांच्यात गेलं तर त्याची व्हॅल्यू बदलली. तसंच मित्रांनो, हे उदाहरण देण्याचं कारण आहे, तसंच मनुष्याचं पण आहे. मनुष्य जात बघा मित्रांनो, मनुष्य जात एखाद्या घरातलं कुटुंब परिवार असतो आणि त्या कुटुंबा परिवारामध्ये खूप लोक असतात, पण त्यातलं एखादा मुलगा हा चांगल्या माणसाच्या सानिध्यात जातो मग तो समजा एखाद्या आमदाराच्या सानिध्यात गेला, एखाद्या खासदाराच्या सानिध्यात सानिध्यात गेला, एखाद्या नगरसेवकाच्या सानिध्यात गेला, डॉक्टरच्या गेला, वकिलाच्या गेला, इन्स्पेक्टरच्या गेला किंवा आयुक्तासारख्या पदावर असणाऱ्या लोकांच्या गेला, म्हणजे मोठ्या पदावर असणाऱ्या लोकांच्या सानिध्यात एखादा जर मुलगा गेला, पण त्याचं कुटुंबच सर्वसामान्य असतं. मग तो एक मुलगा जेव्हा त्या सहवासात जातो तेव्हा त्याच्यावर एक छाप पडतो, बाबा ह्यो खासदारचा माणूस, बाबा ह्यो आमदारचा माणूस, बाबा ह्यो वकिलाचा माणूस, बाबा ह्यो डॉक्टरचा माणूस, हा इन्स्पेक्टरचा माणूस, हा त्याच्यावर छाप पडतो. म्हणजे इनडायरेक्टली त्याची कुवत बदलली. जशी कुत्र्याची बदलली तशी माणसाची पण बदलली. म्हणून मला ह्यातनं सुचवायचं आहे काय, तुम्ही तुमचं आयुष्य काढता, तुम्ही कोणाच्या सान्निध्यात राहता त्याच्यावर अवलंबून आहे. समजा रोज उठला तुम्ही आणि देशी दारूच्या अड्ड्यावर जाऊन थांबला आणि त्या देशी दारू पिणाऱ्या लोकांच्या सान्निध्यात गेला, तुमची लायकी त्याच पद्धतीने राहणार. तुम्ही उठला सुटला आणि रोज तुम्ही काय केला, उच्चवर्गीय लोकांच्यात गेला तर तुमच्यावर तो छाप पडणार की ह्यो अमक्याचा माणूस. मित्रांनो, सानिध्य हे सानिध्य आपली लायकी ठरवत आहे, लक्षात घ्या. म्हणून म्हटलं कुत्र्याची लायकी बदलू शकते, माणसाची पण बदलू शकते ना. आपण सानिध्यात योग्य राहावा. आपण म्हणतो ना, ज-, जैशी संगत जशी संगत तसं त्याचे गुण. तसंच मित्रांनो तुम्ही सानिध्य चांगलं धरा. मला हे सुचवायचं आहे की एखादा प्राणी ज्याची किंमत एखाद्या माणसाच्या सानिध्यावर ठरली जाते, तसाच माणूस सुद्धा एखाद्या माणसाच्या सहवासात गेला की त्याची व्हॅल्यू जाते. बघा, सर्वसामान्य झोपडपट्टीत असणारा मुलगा जर एखाद्या इन्स्पेक्टरच्या जवळ गेला आणि त्या झोपडपट्टीतल्या मुलग्याला कोणी जर मारायचं म्हणलं तर कोण मारू शकत नाही. का? तर त्यांच्यावर एक छाप पडलेला आहे की बाबा ह्यो इन्स्पेक्टरचा आहे नाही, किंवा ह्यो डॉक्टरचा आहे नाही मारायचं, किंवा ह्यो आमदाराचा आहे, ह्यो खासदाराचा आहे, त्याच्या नादाला कोण लागत नाही. त्याची व्हॅल्यू वाढली. आणि ती व्हॅल्यू वाढवण्यासाठी मित्रांनो आपल्याला एक करावं लागेल, आपण सुद्धा सानिध्य चांगलं धरलं पाहिजे. आजपासून माझी विनंती आहे की आपण आपलं जीवन जगत असताना कोणाच्या सानिध्यात राहायचं याचा विचार तुम्ही करा आणि चुकीच्या सानिध्यामध्ये राहू नका, अशी माझी नम्र विनंती. आणि मित्रांनो एक शेवटची विनंती माझी नेहमीप्रमाणे की मित्रांनो खूप लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो. जसं मी कालचाच व्हिडिओ सांगितला आयुक्त साहेबांच्यापर्यंत पोहोचला, तसं माझी एक विनंती आपणाला की हा व्हिडिओ असाच पोहोचत गेला तर सामाजिक बदल होत जाईल, तुमच्या आमच्यात बदल होत जाईल. म्हणून माझ्या या व्हिडिओला अजून सुद्धा काही लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांनी करून घ्या. मित्रांनो बेलच्या बटनवरती एकदा टच करून घ्या आणि मित्रांनो माझा व्हिडिओ आवडला तर रोज लाईकच्या बटनावरती टच करा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.